अमृतेश्वर महादेव मंदिरात ज्ञानशक्ती वाचनालयाचे उदघाटन. अमृतेश्वर महादेव मंदिरात ज्ञानशक्ती वाचनालयाचे उदघाटन श्री सचिन भाऊ जगताप यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न. आपली संस्कृती ही प्रत्येकाने जपली पाहिजे. प्रत्येकाने आपल्या पाल्यावर संस्कार घडवले तरच पुढच्या पिढीला ते संस्कार माहिती होतील आणि यासाठी सनातनचे ग्रंथ हे फार मोठे माध्यम आहे, असे मार्गदर्शन जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांनी केले. ते ज्ञानशक्ती वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अमृतेश्वर महादेव मंदिर व महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने अमृतेश्वर महादेव मंदिर, अर्बन बँक, अहिल्यानगर या ठिकाणी ज्ञानशक्ती वाचनालयाचे उद्घाटन बुधवारी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सनातन संस्था निर्मित अध्यात्म, साधना, देवतांची उपासना, आचारधर्म, धर्माचरण, बालसंस्कार, आपत्काळातील उपाय, राष्ट्र, धर्म, कला आदी विषयांवरील ग्रंथ या वाचनालयात उपलब्ध असतील, याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी Sachin Jagtap यांनी केले.
आज आपल्याला आरत्या करण्यापेक्षा येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती, आपले संस्कार, आपलं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. ते जर दिलं तर पुढची पिढी मनाने शिकन. मग तुम्ही जर का या ठिकाणी परीक्षा ठेवल्यासारखं जर ठेवलं की या महिन्यात एवढे श्लोक पाठ करायचे, पुढच्या महिन्यात एवढे श्लोक पाठ करायचे, मी म्हणतो बारा महिन्यात दर महिन्यात जर आपण दोन जरी श्लोक पाठ केले तर बारा महिन्यात चोवीस श्लोक पाठ होते. होते का नाही होत? मग हे कोणाचं काम आहे? आजोबा आजींचं काम आहे. तुम्ही तुमच्या नाती आणा, नातवा आणा, या ठिकाणी शिकवा.
या वाचनालयाच्या सामाजिक, आध्यात्मिक आणि बौद्धिक उत्थानासाठी उपयोग होणार असून केवळ भौतिक शिक्षण नव्हे तर धर्माधिष्ठित ज्ञान हेच समाजाचे खरे हित साधते. हीच अमृतमय ज्ञानगंगा जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी या वाचनालयाचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहन जिल्हा हिंदू संघटक श्री बापू ठाणगे यांनी केले.
मंदिर ही आपल्या संस्कृतीच्या, हिंदू संस्कृतीचा पाया आहे. म्हणून मोगलांनी आणि आक्रमकांनी पहिले काय पाडलं बरं? घरं पाडलेत का आपली? फक्त मंदिरं पाडलेत. पहिला हल्ला कशावर असायचा? मंदिरांवर असायचा. आणि हा आजही तो इतिहास ताजा आहे. आज या मंदिरामध्ये या धर्म शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला नवीन पिढी घडवायची. मग त्या मुलांनी सहज जरी पेपर जसा चालतो आपण तसं इथले चार पानं जरी ग्रंथाचे चाळले तर निश्चित असं त्याला एक तरी वाक्य त्याच्या आयुष्यभर उपयोगी पडेल असं या ग्रंथातून मिळणार आहे. असा ह्या ग्रंथांचा छोटा जरी दिसत असला तरी फार मोठा महिमा निश्चितच आहे. असा एक वाचनालयांचा उपक्रम आपण चालू करतोय.
आपण झोपेतून उठल्यापासून परत झोपेपर्यंत ज्या दिनचर्या करतो त्या सर्वांची शास्त्रानुसार माहिती या ग्रंथात आहे, तरी या सर्वांचा लाभ घ्यावा, असे हरिभक्तपरायण श्री रामदासजी महाराज क्षीरसागर यांनी सांगितले.
कान उघडे ठेवून ऐका, एक कागद चार भिंतीच्या आत जर वाचला तर त्या समाजाचा एकही माणूस त्याच्या विरोधात जात नाही, त्याची पुष्टी करतो, तो वाढवतो. हजारोने लाखोनी कोटीने कोटीने मंदिर माझ्या भारत देशामध्ये आहेत. मग हा जो समाज पूजेपासून दुर्लक्षित आहे, हा जो समाज संस्कृतीच्या संस्कारापासून दुर्लक्षित आहे, तर याला सुधारायचं जाणीव करून द्यायची जबाबदारी कोणाची? माझ्यासह तुम्हा सर्वांची ही जबाबदारी, माझ्यासह तुम्हा सर्वांची जबाबदारी. हो, आज आपण जर सुधारलो नाही तर महाराज भविष्यकाळ इतका कठीण येणार आहे की स्वतःचा जीव मुठीत धरून भगवंतानी दिलेलं आयुष्य जगण्याकरता तुम्हाला तडफडावं लागेल, कष्ट करावे लागतील, मुठीत जीव धरावा लागेल, मुठीत. इतकी वाईट परिस्थिती होणार आहे. म्हणून उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.
या ग्रंथाच्या माध्यमातून समाजाला आवश्यक असे धर्मशिक्षण मिळणार आहे, हिंदू जनजागृती समितीचे श्री रामेश्वर भुकन यांनी सांगितले.
की जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळू शकतात. आपण पाहतो, आपण मंदिरामध्ये येतो, अगदी देवाला नमस्कार कसा करायचा, मंदिरासमोर कासव का असतं, इथपासूनच्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं ज्ञान आपल्याला मिळत नाही आहे. आपल्या मनामध्ये श्रद्धा असते, त्या श्रद्धेच्या पोटी आपण येतो, पण त्याच्या पुढे जाऊन धर्माचं ज्ञान असणं अपेक्षित आहे. लक्षात ठेवा, आपण पाहतो इतर जे पंथ आहेत त्यांना कसं छोटं असल्यापासून ते धर्माचं ज्ञान दिलं जातं, लक्षात ठेवा. तर ते तिथे आपण कुठेतरी कमी पडतोय.
उपस्थित मान्यवरांनी वाचनालय उपक्रमाचे कौतुक करून या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक संस्कार रुजतील अशी भावना व्यक्त केली. उद्घाटन सत्र आरंभी प्रारंभिक श्री सुनील शिंदे यांनी केले व महाराष्ट्र मंदिर महासंघाचे जिल्हा संयोजक ऑडिटर श्री भरत शिंदे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी अमृतेश्वर महादेव मंदिरांचे विश्वस्त श्री सतीश सुपेकर, सचिन चिंचोरकर, सुनील शिंदे, सौ नंदिनी जोशी, बाबूशेठ भंडारी, मंदिर महासंघ सहसंयोजक श्री गणेश पलंगे, हिंदू जनजागृती समितीच्या सौ सुरेखा विद्ये, चैतन्य शेकडे, सनातन संस्थेचे विनायक बत्तीन, सौ शुभदा बत्तीन, सौ शैलजा केदारी आदी बरोबर मंदिर प्रशासनाचे पदाधिकारी व महाराष्ट्र मंदिर महासंघाचे प्रतिनिधी, भाविक, नागरिक व धर्मप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे वाचनालय सर्वांसाठी दिवसभर खुले राहील अशी माहिती यावेळी देण्यात आली.